नमस्कार, मी Vijaya Waman. जिथे सुप्रिया सुळेंना पाडण्याची भाषा होते तिथे अजित पवारांना पाडण्याची भाषा सुद्धा होऊ शकते ना. अजित पवारांना जर शरद पवारांनी डाव दिला आणि अजित पवारांचीच विकेट घेतली तर? भाजपनं आता ओळखलंय, बारामती गेली तर समजा शरद पवारांचं राजकारण संपलं आणि शरद पवार संपले तर महाविकास आघाडीचा आधारच कोलमडला म्हणून समजा. म्हणून बारामतीत अजित पवारांना बळ देण्यातच भाजपची सध्या तरी भलाई आहे. नाकाखालून मतदारसंघ जाणं हे थोरल्या पवारांना राजकीय दृष्ट्या परवडणारं नाहीच आहे मुळी. पक्षातील बंडानंतर आता बारामतीत भाऊबंदकीचा पुढचा अंक रंगणार आहे. खुद्द बहिणीविरुद्ध शड्डू ठोकणाऱ्या अजित पवारांना शरद पवार आसमान दाखवणार की ऐन निवडणुकीच्या तोंडावर सर्व काही मॅनेज केलं जाणार यावर सध्या खलबतच सुरू आहे. बारामती आपली, शिरूर आपलं, रायगड तर आपलं आहेच, आता साताऱ्यातही आपली दादागिरी राहणार या आवेशातच अजित पवारांनी लोकसभा निवडणुका लागण्याआधीच राज्यातील वातावरण गरम केलंय. पक्ष हिसकावल्यानंतर आता हेच पॉलिटिकल वॉर जे आहेत ते घरापर्यंत जाऊन पोहोचलेत. थोरल्या पवारांनी तर पन्नास वर्षांची सद्दी संपुष्टात आणण्यासाठी धाकटे पवार आता मैदानात उतरलेत. नेमकं घडलंय का? देशात ज्याप्रमाणे रायबरेली, अमेठी या लोकसभा मतदारसंघांची चर्चा असते त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही बारामती हा लोकसभा मतदारसंघ पॉलिटिकल हॉट समजला जातो. पवार घराण्यामुळे बारामती हा मतदारसंघ संपूर्ण देशात प्रचलित झाला. पन्नास वर्ष या मतदारसंघावर पवार घराण्याची पकड राहिली. सुरुवातीला अजित पवार, नंतर चार टर्म शरद पवार देखील याच मतदारसंघातून निवडून गेले. आता गेल्या तीन टर्म पासून सुप्रिया सुळे याच मतदारसंघात लोकसभेच्या सदस्य. परंतु यंदा हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला. बारामती कोणाची यावरून आता पवार घराण्यामध्ये रणकंदान बघायला मिळणार आहे. या मतदारसंघावर अजितदादा गटानं दावा ठोकल्यानंतर बारामती लोकसभेची निवडणूक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट आहे. बारामती म्हटलं की शरद पवार यांचं नाव घेतलं जातं. गेल्या पन्नासहून अधिक वर्ष याच मतदारसंघावर शरद पवार यांचा दबदबा राहिला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाट असतानाही सुप्रिया सुळे या सत्तर हजारांच्या मताधिक्याने लीड घेऊन निवडून आल्या होत्या. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेवेळीही सुप्रिया सुळेंनाच बारामतीकरांनी साथ दिली होती. पवार कुटुंबियांचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या तिसऱ्यांदा खासदार झाल्या. त्याआधी या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे निवडणूक लढवत होते. आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही जागा आपला गट लढवणार असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. कर्जत येथे झालेल्या अजित पवार गटाच्या शिबिरात अजित पवारांनी बारामतीसह शिरूर, सातारा आणि रायगड या लोकसभा मतदारसंघांवरती डावा ठोकला.
त्यावेळी बारामती मतदारसंघातून तर खुद्द सुप्रिया सुळे याच प्रतिनिधित्व करतात. आपल्याच बहिणीविरुद्ध स्वतः अजित पवार उमेदवार उतरवणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं अनेकांच्या भुवया सुद्धा उंचवलेल्या होत्या. राजकारणात भाऊबंदकी आड येणार नसल्याचं या निमित्तानं अजित पवारांनी दाखवून दिलंय. दुसरीकडे अजित पवारांना या मतदारसंघावर दावा ठोकताच सुप्रिया सुळेंनी देखील ऍक्शन मोडमध्ये आपली भूमिका मांडलेली. आता पुढील किमान दहा महिने आपण बारामतीचं स्थळ ठोकून असल्याचं देखील त्यांनी आधीच जाहीर करून टाकले. आता एकीकडे अजित पवार गटानं बारामती लोकसभेवर दावा ठोकला असताना अजित पवार सुप्रिया सुळेंविरुद्ध कोणाला उभं करणार यावरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सर्वाधिक चर्चा ही अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्याच नावाची होती. सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होण्याची शक्यता. असं झाल्यास बारामती लोकसभेत ननंद विरुद्ध भाऊजय अशी लढत रंगणार आहे. एकीकडे ननंद भाऊजय अशा लढतीची शक्यता वर्तवली जाते, तर आता दुसरीकडे इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटील यांनाही बारामती लोकसभेच्या दावेदार मानलं जातं. अंकिता पाटील या भाजपच्या युवा मोर्चाच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत. परंतु या महायुतीमध्ये बारामतीची जागा अजित पवार गटालाच मिळेल हे निश्चित आहे बरं का. त्यामुळे आता अंकिता पाटील अजित पवार गटाकडून उमेदवारी मागणार आणि त्यांच्याकडूनच उमेदवारी अर्ज भरणार अशी एक शक्यता वर्तविण्यात येते. एकीकडे बारामतीवर अजित पवार गटानं दावा दाखल केला असताना दुसरीकडे भाजपनंही बारामती लोकसभा निवडणुकीत आपला प्रभारी नेऊन अजित पवारांना चिमटा काढलाय. भाजपनं नवनाथ पडळकर यांना बारामती लोकसभेसाठी प्रभारी म्हणून नियुक्त केलंय. बारामती हा मतदारसंघ ओबीसी बहुल ओळखला जातो. त्यातच सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू असताना भाजपनं बारामतीसाठी ओबीसी चेहरा असलेल्या पडळकरांची नियुक्ती करणं म्हणजे हा जातीय समीकरण लक्षात घेऊन घेतलेला निर्णय मानला जातोय. आता यामध्ये सुद्धा आणखी ट्विस्ट आहेत, आणखी कंगोर आहेत. बारामतीत धनगर समाजाचं मतदान मोठं आहे, त्यामुळे पडळकर हे सुप्रिया सुळे यांना खिंडीत गाठण्यासाठी यशस्वी होतील अशीही पॉलिटिकल थिअरी भाजपच्या मनात आहे बरं का. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेला निवडणुकीत नवनाथ पडळकर यांनी बारामती मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी केली होती. त्यात ते तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले होते. याही वेळी ते निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत आणि उत्सुक सुद्धा आहेत अशी चर्चा आहे. परंतु ही जागा अजित पवारांना सुटल्यास ते राष्ट्रवादीचे उमेदवार राहतील अशीही शक्यता. थोडक्यात भाजपला दोन हजार चोवीस साली बारामती जिंकायचीच आहे या प्लॅनिंगनं ते राजकीय डावपेच आखताना दिसतात. बारामतीची जागा महायुतीच्या पारड्यात पडावी यासाठी भाजप अजित पवारांना पूर्ण ताकद देईल अशी ही चर्चा. बारामतीचा गड राखणं हे थोरल्या पवारांपुढे एक मोठं आव्हान असणार आहे. यालाच पॉलिटिकल जर दुसरा अँगल जर द्यायचा झाला, जर बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना जर पाडलं गेलं तर अजित पवारांचं सुद्धा बारामतीमध्ये तिकीट किंवा डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीची रणनीती सुद्धा थोरले पवार जे आहेत ते आखू शकते. अर्थात ही गोष्ट अशक्य आहे की बारामतीमधून अजित पवारांना शह देणं, परंतु सुप्रिया सुळेंना सुद्धा बारामतीत पाडणं ही सुद्धा गोष्ट अशक्यच आहे. पण तसं जर झालं तर मात्र शरद पवार नावाचा गड कायमस्वरूपीसाठी ढासळेल. अर्थात सुप्रिया सुळे शरद पवारांच्या जागेत, त्यामुळे बारामतीकर सुद्धा सुप्रिया सुळेंना पाडण्याआधी शंभरदा विचार करतील. या सगळ्या पॉलिटिकल अँगलमध्ये तुम्हाला काय वाटतं? बारामती ही अमेठी किंवा ह्या ज्या महत्वाचे रायबरेली वगैरे जे मतदारसंघ जसे दिग्गजांच्या हातून निसटले तशी बारामती पवारांच्या हातातून निसटेल का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. तुमचं मत जे आहे ते व्यक्त करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवर्जून आपलं चॅनल सबस्क्राईब करत चला, कारण जेणेकरून प्रत्येक पॉलिटिकल अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय महाराष्ट्र पब्लिक.